हां तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांना तुम्ही बेचाळीस गावामध्ये दौरा करताय मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आणि काय आव्हान घेऊन लोकांसमोर जात आहे मतदाराचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे काहीही अडचण नाही मी केलेल्या कामाची पंधरा वर्षातली पावती शंभर टक्के ह्या बेचाळीस गावातले लोक देतील असा मला विश्वास आहे मतदाराला काय आव्हान घेऊन जाते मतदाराकडे जात असताना मतदाराला जी जी काय कामं आतापर्यंत रस्त्याची असतील लाईटची असती जी जी म्हणून काही कामं होती ती हे पंधरा वर्षामध्ये पूर्ण केलेली आहे जी काय आणखी काय गावगाव सभामंडप बांधले दलित रस्त्या सुशोभीकरण केल्या अशा अनेक कामं पंधरा वर्षामध्ये ह्या भागामध्ये केलेली आहेत आता प्रत्येक गावातनं जी काही राहिलेली पांढर रस्त्याचा कार्यक्रम आहे तो आता आम्ही ह्या वर्षी पुढच्या काळात बराम बारामतीला भेटायला गेल तर बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर आहे तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही साहेब काय करणार आहेत मला माहीत पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे एवढं मी आपल्याला तुम्ही मागणी केली का पवार पवारसाहेबांकडे और साहेबाकर माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी के अगदी केली खर तर आज, आज कारखान्याच्या स्पर्धा वगैरे वाटते का कारण की तुम्ही आता भाषणादरम्यान पूर्ण कारखाना वाचण्याचं आव्हान केलं साथ गाठले काय मला कोणावरही टीका करायची नाही कारण काय आहे हे निवडणुकीचा सगळा जमला आहे वेळ पडल्यावर त्याच्यावर बोलू आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला माड्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला होय आणि परत नंतर लगेच तुम्ही बारामतीकडं परत पण पवार साहेबांकडे गेला असं काय नाही लोकांची आम्ही मिटिंग बोलवली लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या त्याप्रमाणे घेत महायुतीकडून का नको आहे तुम्ही मायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात तरी सुद्धा महायुती मी आता सांगितलं ना मायुतीचं काय माहिती आता विषय आहे ना तो हो हो रहे ना रहे ना आता एक महत्वाचा प्रश्न खरं तर विधानसभेच्या आणि जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे त्या मुद्द्यावर न घेतं ऊस दराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातो आणि तो उजाराचा मुद्दा खरंच निर्णय ठरणार आहे घेणारा निवडणुकी काळामध्ये काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तुम्हाला मला वा पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोकसंख्या हे आदान केलं ती आदान केलं सा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात या आर पीपेक्षा किती द्यायचे जास्त ते जे त्यांच्या परिस्थितीवर अवलंबून असतं ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही पण ज्याची परिस्थितीच नाही त्यांनी सह दिलं तर त्याचं अभिनंदन खऱ्या अर्थानं मोहिते पाटीलसुद्धा रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा मैदाना कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे काय आव्हान बिव्हान काय मला आमचा विषय घरचा संपलेला आहे शेतकऱ्यांच्या कर्जावरून ते आरोप करतायत हाय कुठं कुठं झालेला आहे त्यांनी काय केलंय पक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला आपण